नेक्स्ट वीक पुढचा आठवडा कसा जाणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे. ते व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा. चला मग बघूया वेळ न घालवता फर्स्ट कार्ड काय सांगतंय. येस, तुम्हाला डेफिनेटली नेक्स्ट वीकमध्ये बराचसा बदल दिसणार आहे आयुष्यामध्ये, जो तुम्ही अपेक्षित धरला होता. ओके, तो बदल तुम्हाला नेक्स्ट वीक बघायला मिळणार आहे. वाव, तुम्ही जी काही प्रार्थना, जी काही मेहनत, जी काही मॅनिफेस्ट, जी काही अभ्यास केला होता, जे काही प्रयास केला होता, त्याचं फळ तुम्हाला नेक्स्ट वीक बघायला 100% मिळणार आहे. ओके, तर तुम्ही त्या गोष्टीवर जरा ठाम राहा. ओके, तुम्ही जी काही मेहनत केला त्याच्यावर शंका कुशंका करू नका. माझ्याच बाबतीत का, मीच का, निराशा त्याच्यावर लादू नका. आणि तिसरं कार्ड असं सांगतंय की तुम्हाला तुमची देवी शक्ती, तुमचे इष्टदेवता, तुमचे गुरु तुमच्या पाठीशी आहेत हे मात्र विसरू नका. त्यांची ब्लेसिंग्स तुम्हाला नेक्स्ट वीक मिळतात हे तुम्हाला बघायला आणि अनुभवायला डेफिनेटली मिळणार आहे. So all the best.